श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. व्ही. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 73, चरित्रामधील 12 नंबर महासमाधी, शेवटची दत्तजयंती. दिवस भराभर जात होते. मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा आली. त्या दिवशी दत्त जयंतीचा उत्सव होता. श्री महाराजांना सकाळपासून फार जोराचा दमा लागलेला होता. तरी ते संध्याकाळी दत्त मंदिरात गेले. जन्म झाल्यानंतर बाळंभट तीर्थ देण्यासाठी पुढे आले. तेव्हा श्री महाराज त्यांना बोलले, बाळंभट, अशीच भगवंताची सेवा करीत जा. तुमच्या हयातीत तुम्हाला काही कमी पडायचे नाही. यावर बाळंभट म्हणाले, महाराज, आपण असल्यावर मला कमी कसे पडेल? यावेळी श्री महाराज बोलले, कुणास ठाऊक मी किती दिवस आहे? रामाने बोलावले की मी जाणार. या सुमारास श्री महाराजांचा देह फार थकत चालला होता. आजची शक्ती उद्याला नव्हती. जवळ राहणाऱ्या आणि सूक्ष्मपणे पाहणाऱ्या माणसांच्या लक्षात ही गोष्ट आली होती. डॉक्टर गोपाळराव जोशी यावेळी तेथेच होते. त्यांनी श्री महाराजांची छाती तपासून पाहिली होती. हृदयाची विलक्षण धडधड चाललेली त्यांना आढळली. परंतु श्री महाराज 4-8 दिवसात देह ठेवतील ही कल्पना कोणालाही आली नाही. त्यांचा आहार आधीच थोडा असे. त्यात दमा फार जोर करू लागल्याने खाणे आणखीनच कमी झाले. दिवसातून 1-2 वेळा थोडीशी लापशी ते घेऊ लागले. पायावर पुष्कळ सूज असून उभे राहण्यास त्यांना त्रास होई. एक दिवस अंधार पडून गेल्यावर ते राम मंदिरात परत आले आणि जाऊन पलंगावर पडले. तेव्हा दारापाशी डॉक्टर कुर्तकोटी हात जोडून उभे होते. त्यांना आत येण्यास सांगून दार लावण्यास सांगितले आणि श्री महाराजांनी जवळजवळ तासभर आपल्या आयुष्याची रूपरेषा त्यांना सांगितली. ती सांगून संपल्यावर श्री महाराज म्हणाले, हे पहा, राम किती दयाळू आहे. त्याच्या नामाचा प्रसार व्हावा म्हणून त्याच्या नावाने मी हा बाजार मांडला. पहिल्याने वाटले की आपला माल खपेल की नाही कुणास ठाऊक, पण रामाने मोठी कृपा केली आणि पुष्कळ लोक नामाला लागले. तुम्ही विद्वान आहात, सदाचरणी आहात, तुमचे नामावर प्रेम आहे. माझा आता भरवसा नाही, म्हणून माझ्या मागे तुम्ही इथे राहून लोकांना नामस्मरण करायला लावावे. हे ऐकून कुर्तकोटी काही बोलले नाहीत व त्यांचा एकांत संपला. दुसऱ्या दिवशी ते आपल्या गावी जाण्यास निघाले. ते नमस्कार करीत असता श्री महाराज इतकेच म्हणाले, नामाच्या आड सर्वच गोष्टी येतात. आपण स्वतः देखील त्याच्या आड येतो तेवढे सांभाळावे आणि जगाच्या नादी फारसे न लागता आपले काम चालू ठेवावे. राम तुमचे कल्याण करील.
पुढे आहे गायींवरचे प्रेम. श्री महाराजांचे गायींवर फार प्रेम होते. एका रामनवमीला संध्याकाळच्या वेळी श्री महाराज राम मंदिरात उभे होते. बापूसाहेब माने यांच्याशी काहीतरी बोलणे चालले होते. इतक्यात नदीवर पाणी पिऊन गायी मंदिरापुढे येण्यास आणि श्री महाराज मंदिराच्या दारात येण्यास एक गाठ पडली. गायींना पाहिल्याबरोबर त्यांचे प्रेम उचंबळून आले. त्यांनी गायींच्या पाठीवरून हात फिरवला आणि जवळ मंडळी उभी होती त्यांना मळ्यातून ऊस कापून आणण्यास सांगितले. कापून आणलेला ऊस स्वतः श्री महाराजांनी सगळ्या गायींना खावयास घातला. बुधवार तारीख 17 डिसेंबर 1913. मार्गशीर्ष महिन्यात म्हसवडला नागोबाची यात्रा भरते व तेथे पुष्कळ गायी विकण्यास येतात. श्री महाराज बरेच पैसे घेऊन म्हसवडला जाण्यास निघाले. जाता जाता ते बोलले की ही आता अखेरची सेवा आहे. म्हसवडला बाजारात गेल्यावर त्यांनी पुष्कळ गायी कसायांच्या हातून सोडवल्या व ते सहज हिंडत होते. इतक्यात त्यांनी एक बैल पाहिला. त्याची किंमत विचारित असता तेथील लोक म्हणाले, महाराज, हा बैल चांगला नाही, याची खोड वाईट आहे, हा ज्याच्या घरी जातो त्याची हानी करतो. हे ऐकून श्री महाराज हसले व म्हणाले, तुम्ही सांगता ते खरे असेल, पण मी आहे गोसावी, माझी हानी हा काय करणार? मीच याला विकत घेतो, कारण हा गरीब लोकांची उगीच हानी करतो, हा माझ्या उपयोगी पडेल. त्यांनी तो बैल विकत घेतला व दिवाण साहेब नावाचे त्यांचे एक शिष्य होते, त्यांच्या घरी दुपारी विश्रांती घेऊन गोंदवल्यास येण्यास निघाले. दिवाण साहेबांनी नमस्कार केला तेव्हा ते म्हणाले, दिवाण साहेब, तुमची आमची ही अखेरची भेट आहे, नामाला विसरू नका, जेथे नाम तेथे मी आहे हे ध्यानात वागवा. गुरुवार तारीख 18 डिसेंबर. गुरुवारी सकाळी शौचमुखमार्जन झाल्यावर श्री रामरायाच्या दर्शनास श्री महाराज आले. दम्यामुळे सगळी रात्र उभे राहून काढल्याने त्यांच्या पायाची सूज जास्तच वाढली होती. चालण्यासही त्यांना श्रम होत होते. रामाला नमस्कार केल्यावर आपण सिंहासनावर बसून लोकांना त्यांनी बसण्यास सांगितले. त्यांनी बोलण्यास आरंभ केला आणि 10-15 मिनिटात स्त्री पुरुषांनी सर्व मंदिर भरून गेले. बसलेल्या मंडळींकडे त्यांनी एकदा नजर टाकली. ते जरासे हसले आणि जणू काय गमतीने गप्पा चालाव्यात अशा स्वरात बोलले, बघा रे बुवा, आमची जागा फार दिवस रिकामी पडली आहे, म्हणून आता रामाची चिठ्ठी आली आहे, मला जाणे जरूर आहे. तुम्ही आनंदाने निरोप द्या, भगवंताच्या नामाला विसरू नका, हेच माझे शेवटचे सांगणे आहे.
चमत्कार असा की कितीतरी दिवसांपासून ते आपल्या जाण्याविषयी सर्वांना स्पष्ट सांगत होते, परंतु कोणाला ते खरे वाटलेच नाही. लोक म्हणत, महाराज नेहमीच असे बोलतात. नैमिषारण्यात जाण्याची त्यांची भाषा आज पुष्कळ दिवस आम्ही ऐकत आहोत. बरे, श्री महाराज देखील स्वतःच्या जाण्याविषयी सांगताना इतके हसत खेळत बोलत की ऐकणाऱ्याला त्यांच्या शब्दाचे खरे महत्त्व वाटतच नसे. बाकीच्या लोकांचे राहू द्या, पण डॉक्टर जोशी यांनी हृदय तपासले असता आणि त्यांची अवस्था फारच वाईट आढळलेली असूनसुद्धा श्री महाराज आता 4-8 दिवसात जाणार हे त्यांच्या लक्षात आले नाही. पण याला कारणही तसेच होते. 2च दिवस आधी म्हणजे मंगळवारी बत्ताशा घोडा मस्ती करून हिसका हिसकी करू लागला. म्हणून विश्वनाथ येऊन म्हणाला, महाराज, तो बत्ताशा बघा काय मस्ती करून राहिला आहे, मी काय करू? श्री महाराज म्हणाले, त्याला सांग मी येतो आहे. काही वेळाने ते घोड्याकडे गेले. त्यांना पाहिल्याबरोबर बत्ताशा मोठ्याने खिंकाळला आणि फार खुश झाला. श्री महाराज त्याच्याजवळ गेले. त्यांनी त्याच्या अंगावरून हात फिरवला, पाठीवर थाप मारली व ते परत निघाले. तेव्हा तो फार अस्वस्थ झाला. मग मात्र त्यांनी त्याला बाहेर काढला आणि चांगला 5-10 मैल रपेट करून आणला. तेव्हा कोठे तो शांत झाला. त्याला पाहून ते बोलले, मुक्या प्राण्याला देखील शेवटी सेवा घ्यावी अशी इच्छा झाली. राम कसा सगळीकडे भरलेला आहे. हृदयाची धडधड चालू असून व पायावर इतकी सूज आली असता देखील जर ते घोड्याला इतकं पळवू शकतात तर त्यांच्या प्रकृतीबद्दलचा अंदाज कसा कळणार? काही दिवसांपूर्वी 4 मंडळी घेऊन ते सहज बोलत बसले असता एकाएकी त्यांच्या गळ्याला मोठा फोड आला. पाहता पाहता दुसरा फोड आला, तिसरा आला, चौथा आला. 10 मिनिटांमध्ये सगळा गळा फोडांनी भरून गेला. काही कालाने ते फोड आपोआप बरे झाले. फोड एकाएकी आले कसे व ते एकाएकी कसे गेले हे कोणालाच समजले नाही. अशा गोष्टींचे कारण विचारले असता विचारणारा समजूतदार असेल तर ते नीट सांगत, नाहीतर त्याची उगीच समजूत करीत. सांगण्याचा मुद्दा इतकाच की गुरुवारी सकाळी त्यांनी आपण लवकर जाणार असे सर्वांना अगदी स्पष्टपणे सांगितले. त्यानंतर 1.5 तास निरूपण झाले. श्री महाराज म्हणाले, जे दृश्य असते ते आज न उद्या नाश पावते. दृश्य हे दृश्यपणात असताना स्वतंत्र नसते, ते भगवंताच्या अधीन असते. म्हणून जगात जी जी गोष्ट घडते ती ती भगवंताच्या इच्छेनेच घडते हे आपण ओळखावे. आपला देह हा दृश्य आहे, अर्थात त्याला चालवणारा भगवंत देहात आहे. त्याच्या अनुसंधानात राहण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. हे अनुसंधान भगवंताच्या नामाने साधते. म्हणून तुम्ही सर्वांनी नाम घेण्याचा निश्चय करावा.
आपले चित्त नामामध्ये गुंतले म्हणजे देहाला प्रारब्धाच्या स्वाधीन करता येते. ही युक्ती ज्याला साधली त्याला सुखदुःखाची बाधा उरली नाही. व्यवहाराच्या मार्गाने जात असता भगवंताचे नाम कधी विसरू नये. आपल्या प्रयत्नाला जे फळ येईल ती भगवंताची इच्छा समजून जे पदरात पडेल त्यात समाधान मानावे. आपण प्रपंची लोक आहोत म्हणून प्रपंचाला उचित असणारा प्रयत्न केल्या वाचून कधी राहू नये. पण प्रपंच हेच आपले सर्वस्व आहे असे न समजता त्यामध्ये भगवंताला विसरू नये. परमार्थाला सदाचरणाची फार जरूर आहे. उगीच भलत्याच सांगण्याला भुलू नये आणि अनिती अधर्माच्या मार्गाला जाऊ नये. संत सांगतात त्यांच्यावर विश्वास ठेवून मुखात नाम ठेवावे आणि सदाचरणाने वागून प्रपंच करावा. असे जो वागेल त्याचे कल्याण राम खात्रीने करील असे मी सर्वांना वचन देतो. त्या दिवशी संध्याकाळी 6:30-7 वाजण्याच्या सुमारास श्री महाराज धाकट्या राम मंदिराकडे गेले. रामाचे दर्शन घेऊन झाल्यावर जवळच भाऊसाहेब केतकर यांचे बिऱ्हाड होते, तेथे ते गेले. श्री महाराज आपल्याकडे एकटे आलेले पाहून भाऊसाहेबांना व त्यांच्या कुटुंबाला फार आनंद झाला. बसता बसता श्री महाराज भाऊसाहेबांच्या मंडळींना म्हणाले, बाई, मला फार भूक लागली आहे, काय असेल ते खायला द्या. श्री महाराजांनी स्वतःसाठी अमुक एक वस्तू कोणाजवळ मागितली असे त्यांच्या सहवासाला सतत राहणाऱ्या कोणाही माणसाला सांगता येणार नाही. डॉक्टर कुर्तकोटी जवळजवळ 9 वर्ष एखाद्या छायेप्रमाणे श्री महाराजांच्या बरोबर वावरले. ते पुढे एकदा म्हणाले, पुष्कळ लोक मला विचारतात की श्री महाराजांचे वैशिष्ट्य असे मी काय पाहिले. यावर मला एकच सांगता येईल की मला अमुक एक वस्तू हवी हे शब्द त्यांनी उच्चारलेले मी कधी ऐकले नाहीत. तहान लागली तर त्यांनी कधी पाणी मागितले नाही. भूक लागली तर कधी खायला मागितले नाही. थंडीने अंग गारठण्याची वेळ आली तरी कधी कपडा मागितला नाही. उकाड्यामुळे घामाच्या धारा लागल्या असून देखील कधी पंखा मागितला नाही. आजारी पडले तर कधी औषध मागितले नाही. पैशाची अत्यंत जरूर असून देखील कधी कोणापाशी हात पसरला नाही. मला अमुक हवे हे वाक्यच श्री महाराजांना येत नव्हते असे वाटते. आपल्या देहाला त्यांनी नावडत्या बायकोप्रमाणे वागवले. देहाला जरूर असणाऱ्या गोष्टी त्याला मिळाल्या तर मिळाल्या वा न मिळाल्या तर न मिळाल्या अशा वृत्तीने श्री महाराज जन्मभर वागले. पूर्ण वासना नाश झाल्याशिवाय कोणीही असे वागू शकणार नाही. कधी कोणाजवळ काही न मागणारे श्री महाराज क्वचित प्रसंगी सकाळच्या वेळी भाऊसाहेबांच्या कुटुंबाकडे जाऊन म्हणायचे, बाई, मला भूक लागली आहे, काहीतरी खायला द्या. कालच्या रात्रीची शिळी भाकरी आमटी असली तरी चालेल, मला शिळी भाकरी आवडते. अशा रीतीने त्यांनी शिळी भाकरी खाल्लेली सर्वांना ठाऊक आहे.
असो, त्या दिवशी श्री महाराज भाऊसाहेबांच्या बिऱ्हाडी आले. त्यावेळी लहान मुलांच्यासाठी भात टाकलेला होता. सौ बाईंनी भात झाल्याबरोबर तव्यावर थोडे पिठले टाकले आणि भाऊसाहेब व श्री महाराज असे दोघे जणच जेवावयास बसले. श्री महाराजांच्या बरोबर नेहमी 10-12 मंडळी असायचीच, पण त्या दिवशी मात्र त्यांच्याबरोबर कोणी नव्हते. जेवण चालू असता भाऊसाहेब सहज म्हणाले, आपण थोडी विश्रांती घ्या म्हणजे जरा बरे वाटेल. यावर श्री महाराज बोलले, भाऊसाहेब, या लोकांच्यासाठी खटपट करायला कोणी तयार होत नाही. हे सगळे हिंग जिऱ्याचे गिऱ्हाईक आहेत. केशर कस्तुरी मागणारा कोणी भेटत नाही. प्रत्येकाला प्रपंचासाठी देव पाहिजे, देवासाठी देव पाहिजे असे म्हणणारा हा खरा कस्तुरीचा चाहता. असा मनुष्य भेटणे कठीण जाते. म्हणून सामान्य माणसांनाच आपण तयार करीत राहिले पाहिजे. भाऊसाहेब, मला या कार्यामध्ये रामाने पुष्कळ यश दिले आहे. देह हा कष्टासाठीच असल्यामुळे त्याचे सुख वा दुःख सारखेच मानावे. जेवण झाल्यावर 5-10 मिनिटे विश्रांती घेऊन श्री महाराज परत मोठ्या राम मंदिराकडे गेले आहे. पुढे आहे शुक्रवार तारीख 19 डिसेंबर, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.